माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आपण खुशाल करावं, कारण तोंडही तुमचं आहे, जीभही तुमचं आहे, जिभेला हाड नसतं असं म्हणतात, त्याच्यामुळे आम्ही जास्त त्यावर भाष्य करणार नाही. परंतु मित्रांनो, एक लक्षात ठेवलं पाहिजे की ज्या पाकिस्तानचा सव्वीस अकराच्या दहशतवादात हल्ला होता, हात होता, त्यांनी पुरस्कृत दहशतवाद केला होता, हे जर मी न्यायालयात सिद्ध करू शकलो असेल तर ते फक्त आणि फक्त देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या सहकार्यामुळे, आणि इतकंच नाही तर त्यानंतर मोदी सरकारने जो आम्हाला पुरावा घेण्यासाठी, डेव्हिड हेडलीचा पुरावा घेण्यासाठी जी मदत उपलब्ध करून दिली, त्याच्यामुळे हे शक्य झालं. आपल्याला कल्पना नसेल की हाच डेव्हिड हेडली सव्वीस अकराच्या हल्ल्याच्या अगोदर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं कार्यालय म्हणजे शिवसेना भवन याचे सुद्धा फोटो काढून गेला होता. आपण हे विसरू शकत नाही. हा सगळा जिवंत पुरावा त्या अमेरिकेच्या दहशतवाद्याने डेव्हिड हेडलीने मुंबईच्या न्यायालयात दिला होता. आणि म्हणून जेव्हा आम्ही याच्यावरती सनसनाटी आरोप केलाय तेव्हा काँग्रेस पक्षाने म्हटलं की आमची ही भूमिका नाही, आमच्या महाराष्ट्रातील विरोधी पक्षनेत्याची ही भूमिका आहे. माझा प्रश्न काँग्रेस पक्षाला आहे, तुम्ही स्वतःला असं वेगळं सोडू शकत नाही. तुम्हाला जर खरोखर आपल्या त्या नेत्याच्या तथाकथित वाक्याबद्दल दुःख होत असेल, पश्चाताप वाटत असेल, तर तुम्ही देशाची क्षमा का मागत नाही?
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.